नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण हे कपाशी प्लॉट मध्ये आलेलो आहे आणि हे शेतकऱ्याचं थोडं मनोगत घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा शेतकरी मित्रांनो.
माझं नाव अक्षय सोमनाथ फुकटे, राहणार शिरसगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
तर आपण आता ही कपाशी आहे आपली ओली. कपाशीला कोणतं खत वापरतो तुम्ही?
ग्रीन शाईन.
ग्रीन शाईन. पहिला डोस ग्रीन शाईनचा झाला.
पहिला पण ग्रीन शाईन.
आणि आता तुमचा ग्रीन शाईनचा डोस टाकून आता माती लावायचं काम चालू आहे.
हो.
आणि आपलं ग्रीन शाईन किती वर्षापासून वापरतो तुम्ही?
मागच्या वर्षापासून.
ऊसाला पण तुम्ही?
ऊसाला पण, मकाला पण.
ऊसा पण आणि मकाला पण पाहू शकता. मकाला पण तुम्ही वापरलेलं आहे आणि ऊसाला पण वापरलेलं आहे.
हो.
आता ऊस किती महिन्याचा आहे आपला?
ऊस आता 5-5.5 महिने.
आणि दरवर्षी तुमचं ऊस आणि हे राहतच असेल.
हा, दरवर्षी.
आता आपलं ग्रीन शाईन तुम्ही ज्या वर्षीपासून घेऊ राहिले, तुम्हाला पिकात काय बदल वाटतो बा?
पीक शेवटपर्यंत हिरवगार राहत.
शेवटपर्यंत हिरवागार राहत. ऊसाला पण आता किती पेऱ्यात असेल ऊस?
आता सध्या 11 11, 12 12 गाणे.
फुटव्याला कसं काय?
फुटवे एकदम चांगले.
ग्रीन शाईन.
ग्रीन शाईन, हा.
सगळे एकदम बरे आहे. आणि मकात काय अनुभव सांगतो तुम्ही?
मका पण हिरवीगार आहे, कणस पण भारी.
कणस पण सुपर.
सुपर लागली.
आणि ग्रीन शाईन आता तुम्ही तर 2 वर्षापासून तर ग्रीन शाईनचा अनुभव घेताच, तर तुमच्यासारखे बा शेतकरी ते घेत नाही बा, त्यांना काय अनुभव, त्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही ग्रीन शाईन बाबतीत?
त्यांनी ग्रीन शाईन वापरून पाहिलं पाहिजे एकदा.
एकदा तरी.
एकदा ते.
एकदा वापरलं म्हणजे 100%.
100% वापरून पाहिजे.
आता तुमच्याकडे बरेच क्षेत्र आहे, तुम्ही ऊसाला पण वापरता, कपाशीला. कपाशीला आता कलरला कसं काय राहिली, वाढीला कसं काय राहिली?
कपाशी एक नंबर राहिली, कलरला पण, वाढीला पण.
तरी पण आता पाऊस नाही.
पाऊस नाही.
तिला पाणी बी नाही दिलं एखादं?
पाणी दिलं तर नाही.
एक पाणी दिलं. पाऊस जर असता तर आता एकदम सुपर मध्ये असते. तर तुम्ही ग्रीन शाईन वापरून एकदम समाधानी?
समाधानी.
तर आता जे तुमचा आपला व्हिडिओ आहे, जे अख्खे महाराष्ट्रातले शेतकरी मित्र बघणार, आपला मोबाईल नंबर सांगा शेतकरी मित्रांनो.
7218299305.
आपण हे ग्रीन शाईन कोणाकडून घेतलं होतं, कोणत्या दुकानात?
लखन देशमुख, शिरजगाव. जगदंबा किसान सेवा केंद्र.
जगदंबा कृषी सेवा केंद्र.
कृषी सेवा केंद्र.
धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.